श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर स्टोरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे दोष काय माझा. गोष्ट सुरू करण्याआधी या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता गोष्टीला सुरुवात करूया. दोष काय माझा, भाग एक. सुवर्णा ही नुकतीच वयात आलेली एक अतिसाधारण मुलगी, जिचे आई बाप शेतात दिवसभर कष्ट करून पोट भरत असे. सुवर्णा ही त्यांची चार नंबरची मुलगी, दोन मोठ्या बहिणी आणि एक भाऊ सगळ्यांचा लाडका. दोन मुलींच्या पाठीवर झालेला होता, म्हणून त्याची चुकी असतानाही त्याला लाडात सगळ्या गोष्टी माफ होत्या. मोठ्या दोघी दिसायला खूप चांगल्या म्हणून पटापट लग्न झाली त्यांची. पण सुवर्णा म्हणजे आईबापांच्या जीवाचे ओझे बनत चालली होती. लहानपणापासून तिला काळी म्हणून चिडवले जाते. आई पण म्हणत, कुणावर पडली पोर कोण जाणे, आम्ही सगळे गोरे, मग ही का अशी काळी भंगार का? वयात आल्यावर तर मात्र सगळ्यांनी तिचं जगणंच मुश्किल करून टाकलं. घरी पाहुणे पाहायला येऊन गेल्यावर आणि त्यांनी कळवलेले नकार पाहता बाबाही खूप चिडून जाई सुवर्णावर. सुवर्णाला तर लहानपणापासून अशा सगळ्या गोष्टीची सवय झाली होती, पण पाहुणे पाहायला येत असल्यापासून होतस होत असलेला पान उतारा तिला खूप त्रस्त करत असे. एके रात्री जेवण झाल्यावर ती झोपी गेली असता, मुळात झोप तर येत नव्हती, पण अंथरुणात पडलेली असताना आईबाबांची संभाषणे कानावर पडली तिच्या. कपाळ करंटी हाय ही पोर, कोणत्या जन्माचा सूड उमवतय कोण जाणे आपल्यावर.
बाबा अगदी रागात बोलले. आई पण त्यांना दुजोरा देत म्हटली, आता पुढचे स्थळ असे कसेही येवो, उरकून टाकू हिचं लग्न. तो वाणी सांगत होता, शेजारच्या गावात एक माणूस आहे, त्याला तीन लेकरं आहेत आणि बायको मिली म्हणे त्याची. त्याच्या मोठ्या मुलाचं आत्ताच लग्न झालंय, बाकी दोन मुलं आहेत ती. त्या वाण्याला विचारून उरकून टाकू हिचं, त्याची बी गरज हाय म्हण. बिना हुंड्याची भ्यात जाईल घराबाहेर. सुवर्णाची तर पूर्ण झोपच उडाली. रात्रभर बसून ती विचार करू लागली. आईबापाने कधी जवळ घेतले नाही की समजवलेही नाही. यांच्यासाठी तर त्या दोघी देखण्याच मुली यांच्या मुली होत्या आणि ते वंशाचा दिवा राजाच यांना लाडका. असेच होते तर जन्माला आलेली काळी पोर लगेच का नाही मारून टाकली यांनी? असे सगळे विचार करत करत ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी घरात जरा चेहले पेहले दिसली म्हणून आईला विचारले. कळले की तिला बघायला पाहुणे येणार आहेत. आई बोलली, सुवर्णे जास्त पावडर लाव ग बाई, चांगली दिसायला पाहिजे तू आज. सुवर्णा लाल भडक साडी, साधी वेणी, जरा जास्त लावलेली पावडर, ती आईने जबरदस्तीने लावलेली होती. आईची लाल टिकली असा काहीसा अगदी साधारण अवतार घेऊन आली पाहुण्यापुढे. पाहुणे मंडळीमध्ये दोन बायका आणि दोन पुरुष होते, दोघेही वयस्कर. काही थोडीफार प्रश्न विचारून झाल्यावर त्यांनी लगेच होकार कळवला. आईबापाला तर आकाशच ठेंगणं झालं. पुढच्या आठ दिवसात करून टाकू, एक पुरुष बोलला पाहुण्यामधला. थोडे औपचारिकच बोलणे झाल्यावर ती लोक निघून गेली. सुवर्णाला तिची मर्जीसुद्धा कोणी विचारणार नव्हते म्हणून तिनेच आईला विचारले, आई, नवरा मुलगा कोण होता त्यातला? आईने जरा अवाक होत म्हटले, ते समजेल तुला लग्नानंतर, आताच काय करायचं आहे जाणून घेऊन. सुवर्णाने पुढे काही विचारायच्या आतच आई बोलली, अगं तुझ्याशी लग्न करायला तयार झालं कुणी हे काय कमी आहे का? नवरा मुलगा कोण म्हणे विचारते तोंड वर करून.
सुवर्णा आईला बोलली, आई, मला नाही करायचं हे लग्न. मी काल रात्री तुमचं बोलणं ऐकलं. आलेल्या दोघांचं वय पन्नासच्या वर वाटत वाटत होतं. त्यांच्या पोरीचं ल त्यांच्या पोरीचं पण लग्न झालेलं आहे म्हणे. मला नको असा नवरा. सुवर्णाचे हे शब्द कानावर पडताच आईने तिला हातातली उल उलथणी फेकून मारली आणि म्हटली, येऊ दे तुझ्या बापाला, सांगतेच तुझे नखरे. क्रमशः टीप, कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. नक्की कळवा कसा वाटला हा भाग. यापुढील भाग लवकरच आपल्याला भेटेल. यापुढचा भाग ऐकण्यासाठी या चॅनलला म्हणजे अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर स्टोरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.